दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेलजवळील आकुर्ली परिसरात साई सज्ज निवास बिल्डिंगजवळ असलेल्या एका गॅरेजला रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास अचानक भीषण आग लागून मोठ्या प्रमाणात वाहनांचे नुकसान झाले. अचानक धुराचे लोट आणि आगीच्या ज्वाळांनी परिसर काही क्षणातच हादरून गेला. टायर फुटण्याचे स्फोटक आवाज आणि धगधगत्या आगीमुळे नागरिक घाबरून घराबाहेर आले होते. गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी तसेच पार्किंगसाठी ठेवलेली अनेक वाहने काही मिनिटात जळून खाक झाली आहेत. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दल आणि पोलिसांना कळवले. पनवेल महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले आणि शर्थीचे प्रयत्न करून अखेर आग नियंत्रणात आणली. या आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली की अन्य काही कारण आहे याचा तपास सुरू आहे. मात्र या भीषण घटनेने आकुर्ली परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.